नमस्कार, स्वागत आहे तुमचे ह्याच पार्ट 2 व्हिडिओमध्ये. तर चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे पार्ट 2.
हो, या झाडाला लय मिरच्या आल्या, पण सध्या मिरच्या घरी आपल्याला नाही, तर मग तोडल्या असत्या आता. तुम्हाला वरती घास कापायचा आहे का आता? हां, चला मग. कलर फ्रेश झाला बरं पावसानं. चांगला पाऊस झाला हो, वल्ल झालंय खाली किती पण. आणि आमचे टोमॅटो बघा, टोमॅटो मस्त नवीन नवीन टोमॅटो सुरू झाले आता. पहिला लॉट संपला, त्यामुळे ते खालून खराब झाले. तरी पण भरपूर भाव चालू आहे टोमॅटोला. 70-80 चालू आहे का? आपले जाते ठोक 50 रुपये. मागच्या वर्षी आपल्याकडे नव्हते, आहे की नाही? इथं कापी तुम्ही आता? हो, आणि इथं किती बारीक बारीक आहे.
यार वाला आहे काही नाही पण.
हा ना, घासवालाच पण ते वाफालेच बारीक दिसते मला.
एक काम कर, कापायचं तिथं.
मी कापू का? बरं धरा. ते भेंड्याच लग्न आहे काय?
हा.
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 मग नवरी निघाला वाटतं, मग आवाज देऊ राहिला, बाबुल की दुआ तू लेकी जा. आणि ते गाणं लावत नाही तर नवरी काही रडत नाही.
हा. असं का?
मग खरंच ना, पहिल्यांदा किती रडायचे नवऱ्या, चार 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 नाही, चांगलं म्हातारा उस रडत होत्या. <laughs> आता रडतच नाही पोरी. मी रडले होते बरं का, रडले होते की नाही?
<laughs>
<laughs> खरंच रडले होते. मला अजून पण रडू येतं, म्हणजे जुन्या माणसासारखी मी अजून पण, आहे की नाही?
हम्म. हम्म.
मी घासार वरून कापिते का?
बरोबर आहे.
पण तुमसारखं नाही येत मला, पण बरं आहे. मी आमच्या मम्मीच तिकडे घास नाही कापलेला कधी,
ओके ओके.
काही गरज नाही पडली कधी, आहे का नाही? छान उगालाय. उडीद एक मोगे मला नाही ओळखणार आता. हे उडीद लावलं होतं मी इकडल्या साईडने, म्हणजे ते दोन्ही सारखं दिसतं ना, लहान असताना सेम दिसतं. म्हणजे आपलं काम सक्सेस झालं बाबा. गवत तेवढंच झालंय. नळ्याले अहो इकडे पाऊस झाला जास्त. वरती जायचं होतं मला, पण आता नाही जात.
तर मी उडीद मूग लावलं होतं, ते उगवले आता. आता वरती तुरी बघून येते आणि कडीच्या तासाला पण एक लावलं होते, पण बघून येते. थोडासा घास कापला मी काय जास्त घास कापलेला नाही. ती खाली मोटर बंद करायला गेली ती.
आपल्याला आपल्यामध्ये बदल घडवायचा आहे तर मग विचार, भावना आणि वर्तन ही एक परस्परांमध्ये गुंफलेली साखळी आहे. हे तुम्हाला कधी अनुभवाला आले आहेत? कदाचित आले नसेल, पण ती एक शक्ती आहे आणि ती आपल्या लक्षात घेणे फार फार गरजेचं आहे. त्यातून एक गोष्ट आपल्या लक्षात येते, जर आपल्या वागण्यात बदल घडवायचा असेल तर आधी दोन पावले मागे जावे लागते. म्हणजे सर्वात आधी आपले विचार बदलावे लागतात. परिस्थितीवर आपले कधीच काहीही नियंत्रण नसते, हे आपण अगदी प्रारंभीच्या काळामध्ये काही लोकांमध्ये तर अनुभवलेलेच आहे. त्यामुळे कधीही अगदी अनपेक्षितपणे आव्हाने आपल्यासमोर जर उभी राहणार असतील तर त्यांचे रूपसुद्धा आजवर कधीही न बघितलेले आपल्याला माहीतच असते. तर आजवर कधीही न बघितलेले असे अगदी अनोळखी आणि भयानक असू शकते. मनाविरुद्ध गोष्टी घडणार आहेत, पण याबद्दल विचारांच्या पातळीवर अखंड तक्रार करीत राहणे, कडवटपणे स्वतःच्या नशिबाला बोल लावणे हे जेव्हा आपण करीत राहतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्या एकाग्रतेवर होतो, आपल्या शरीरावर होतो. चिडचिड, राग, वैफल्य, नैराश्य या भावना ज्या आहेत त्या आपल्यावर ताबा घेऊ लागतात आणि मग होणारे वर्तन ते भलतेच असते. कधी आपण त्या परिस्थितीतून पळ काढतो तर कधी भलता शॉर्टकट निवडतो. कर्जबाजारी झालेला एक स्नेही मोबाईल गेमच्या नादी लागून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो, तर त्यांना बघून आपल्याला हसावे की रडावे तेच कळत नाही. परिस्थिती जेव्हा अनुकूल असते तेव्हा सगळेच शहाण्यासारखे वागत असतात. आपल्या वर्तनाची खरी परीक्षा प्रतिकूल परिस्थितीतच होत असते. तेव्हा प्रत्येक गोष्ट चुकत जाते तेव्हा आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवणे आणि प्रतिकूल भावनांना आपला ताबा घेऊ न देणे हे फार गरजेचे असते.
अचानक ठरलं की कच्चे टोमॅटो घ्यायचे आणि मग काय कच्चे टोमॅटो घ्यायचं मग की
आपण आपले लक्ष फक्त विपरीत गोष्टींवर, नियंत्रणाच्या बाहेर असलेल्या गोष्टीवर ठेवले तर मनाचे संतुलन नक्की ढळणार आणि त्याचा परिणाम आपल्या कामगिरीवर होणार.
आणि अचानकच ठरलं की कच्चे टोमॅटो घ्यायचं. आणि मग मी काही आणलं नव्हतं, मग मी केलं भजी भात.
त्यामुळे विचारांच्या सहाय्याने आपली इच्छाशक्ती दृढ करायची हेच सतत आपले उद्दिष्ट मानले पाहिजे.
तर स्टोअरमध्ये टोमॅटो घेतले आणि कच्च्या टोमॅटोची चटणी बनवायची होती आज. तर बघूया, म्हणजे छान लागते खायला.
त्याचा परिणाम आपल्याभोवती वावरणाऱ्या माणसावर तसाच होत असतो. आपण आपल्याला नकळत इतरांना प्रेरित राहतो.
आमच्या घरी पण आवडते सर्वांना, मला थोडी कमी, बाकी सर्वांना आवडती. तर आता ते घास कापून येते तोपर्यंत खाली चक्कर मारायला जायचं होतं, पण आता भीती वाटते खाली जायची, कारण पाऊस झालेला आणि जे रानडुक्कर असतात ते भरपूर इकडे येतात, त्यामुळे वाटते भीती. मग बघूया, ते जर आले तर जाऊ आणि नाही आले तर मग आता तसंच रिटर्न घरी जाणार. कारण आज काही इथं काम नव्हतं पाऊस असल्यामुळं, पण म्हटलं एक आज रविवार होता, जाऊन यावं. तर आलो होतो. आणि इकडे पाठीमागं तुम्हाला ही जी मोकळी जागा दिसत असेल तर इथं डाळिंबाचे झाड होते. परंतु काय झालं की तुम्हाला एक झाड दिसत असेल एकदम असं वाळलेलं, तर अचानक झाड उठायला लागले होते. म्हणजे आम्हाला पाट अगदी जवळ आहे त्यामुळं ते झाड उठायला लागले होते. तर आत्ता नवीन झाडं बसवली तिथं, तर एक वर्ष तरी लागेल त्याला यायला कमीत कमी, म्हणजे 18 महिन्यानंतर झाड चांगले येते. तर त्यानंतर बघूया कसे येते. आणि 18 महिन्याच्या नंतर येईन त्याला फळ, फळ म्हणजे डाळिंब यायला सुरुवात होते. आता चाललो आहोत आम्ही घरी आणि वाटाणा आहे चिखल, त्यामुळे आणि अशी दोन्ही साईडने आम्ही वाट केली होती, म्हणजे मधूनच वाट केलेली होती. तर तिथं आता झाला चिखल पाऊस झाल्यामुळं, म्हणजे चिखल नाही आला पण गाडी घसरू राहिली. म्हणलं मी चालते रोडपर्यंत, तोपर्यंत ते येते पाठीमागून. एक नारळाखाली चक्कर मारून यायची होती, पण आता काय, टरबूज, चवळी आणि ह्या टोमॅटोला हे एवढं छोटं टोमॅटो, पण त्याला किती टोमॅटो आले छोटी छोटी. आणि बघा आमच्या.